बांगलादेशात हिंदू समाजावर होत असणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात निषेध म्हणून जामखेडमध्ये मानवाधिकार दिनाचं औचित्य साधत मानवाधिकार संघटनेच्या वतीनं भव्य मूकमोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. मानवाधिकार दिनाचं औचित्य साधत जामखेडमध्ये मानवाधिकार संघटना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध म्हणून संपूर्ण शहरातून भगवे ध्वज घेऊन मूक मोर्चा काढत जामखेड येथील तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन देऊन बांगलादेशातील हिंदू धर्मियांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराचा तीव्र शब्दात निषेध करत त्यांच्यावरील अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी भारतानं सरसावलं पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेकडो RSS सेवक, हिंदू धर्मीय बांधव आणि मानवाधिकार संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये बंडखोरी उभं करण्यात येते. जेव्हा इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली बांगलादेशचं भारताने युद्ध लढलं तेव्हा या बांगलादेशच्या आता असणाऱ्या तो जो पंतप्रधान म्हणून स्वतःला म्हणतोय त्याला लाज वाटली पाहिजे. 30 लाख बंगाली बहिणींवर, बांगलादेशी बहिणींवर अत्याचार झाले आणि आत्ताच हा हरामखोर पाकिस्तानला जातोय आणि आम्हाला शस्त्र द्या म्हणतोय. त्यांनी त्या ठिकाणी शस्त्र आणलेत. आपल्या सगळ्यांना निश्चय केला पाहिजे की हिंदू समाजाने जाती सोडून, आमची जात कुठली नाही, आम्ही सगळे मिळून हिंदू आहोत, आम्ही सगळे मिळून एक आहोत. आणि जेव्हा केव्हा आम्ही भारत सरकारला मागणी करू की आपण जा आणि त्या ठिकाणी बांगलादेशवर हल्ला करा, हिंदू हा ना झुकणार आहे, ना हरणार आहे, ना मागे सरकणार आहे. 1947ची परिस्थिती आता जर कोणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते मूर्खपणाच्या नंदनवनात आहेत. आता हिंदूंची शक्ती वाढलेली, जगभरातला हा हिंदू एक आहे. आज मानवाधिकार दिन आहे. हिंदू आतंकवादाच्या नावाखाली इथे हिंदूंना आतंकवादी म्हणण्यात आलं, जगभरामध्ये हिंदूंना प्रताडित करण्यात आलं आणि ज्या ज्या घाणेरड्या जिहादी शक्ती आहेत त्यांना मानवाधिकाराच्या नावाखाली रक्षित करण्यात आलं. आता हिंदूंच्या या मानवाधिकारांचं रक्षण बांगलादेशमध्ये संपूर्ण जगाने करावं अशी आमची जगाकडे मागणी आहे. याचबरोबर आता मानवाधिकारांच्या नावाखाली ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या संस्था स्वतःचं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात त्यांची तोंड कुठे गप झाली. त्रिपुरामध्ये एक काहीतरी प्रार्थना स्थळ पडलं का नाही माहीत नाही, सगळीकडे मोर्चे झाले. आता जामखेड पासून काश्मीरपर्यंतच्या सर्व धर्म समभाव म्हणणारी ही शक्ती कुठं गुप्त आहेत की ज्या बांगलादेशी हिंदूंच्या या सगळ्या समस्यांवर गप्प आहेत. आता आपल्या सगळ्यांना सांगताना आश्चर्य वाटेल, तिथं कुणीही हिंदू ओपन नाही, OBC नाही, NT नाही, BC नाही, जो हिंदू अत्याचारग्रस्त होतो तो सगळा मिळून हिंदू आहे. हे मला वाटतं हिंदू समाजाने या ठिकाणी लक्षात घ्यावं. आज मानवाधिकार दिन आहे आणि उद्या गीता जयंती आहे. गीता जयंतीच्या दिवशी 6 डिसेंबरला बाबरी ढाचा ध्वस्त झाला.
आता भारत अखंड होण्याची पाळी आलेली आहे. कधीतरी भारत सरकारने विचार करावा आणि हा भारत हिंदुत्वाच्या आधारावर, हिंदू राष्ट्राच्या आधारावर अखंड व्हावा अशी मागणी आपण करत आहोत.
आज आपण जो काही मोर्चा इथे काढलेला आहे आणि निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, तर आपलं निवेदन मी स्वीकार करत आहे. आपल्या निवेदनाची जी काही किंवा आपल्या आंदोलनाची जी धग आहे ती आम्ही राज्य शासनापर्यंत नव्हे केंद्र सरकारपर्यंत पोचवू. आम्ही आत्ताच आमचे कांबळे साहेब आहेत, लिपिक संबंधित काम बघतात, तर त्यांना आत्ताच म्हटलं की PMO आणि गृह मंत्रालय यांचे मेल काढा, आपण त्यांना डायरेक्टली तुमचं आंदोलन निवेदन पाठवूया.
Thank you.
परंतु आपण गेल्या काही काळामध्ये जर पाहिलं असेल तर बांगलादेशमध्ये जे काही त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्या परिस्थितीच्या अनुषंगाने तुम्ही जर बघितलं तर तिथं हिंदूंवरती जे अन्याय अत्याचार होत आहेत, वास्तविक पाहता तिथली जी परिस्थिती आहे, तिथल्या जे काही विद्यार्थी आंदोलन निर्माण झालं आणि त्या विद्यार्थ्यांचे आंदोलन निर्माण झाल्यामुळे त्या आंदोलनाच्या आतमधून काही अशा विकृत शक्ती त्या बांगलादेशमध्ये काम करत होत्या आणि ज्यावेळेस हे आंदोलनाला एक वेगळं स्वरूप निर्माण झालं आणि त्या बांगलादेशमध्ये मग संसद असेल, ते पंतप्रधानांचं निवास असेल, त्याच्यावरती हल्ले करण्यात आले. तिथले पंतप्रधान शेख हसीना यांच्या घरामध्ये घुसून सगळं नासधूस करण्यात आली आणि बांगलादेशमध्ये एक अराजकता निर्माण झाली.
मीडियाचे आकडे 600-650 पेक्षा लोकांची हत्या करण्यात आली आहे आणि 205 माता बहिणीवरती बलात्कार करण्यात आला आहे. ही बांगलादेशची मीडियाच्या अत्याचारचे त्यांनी रिपोर्ट दिले आहे, पण खरोखर ही आकडे ह्याच्या पेक्षा काही मोठे आहे. माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे का संघटित आहे तर आपण टिकून राहणार आहे. जात धर्म बघून ती त्याच्या माणसांवरती अत्याचार करत नाही. इथपर्यंत नाही तर त्यांनी पुरुषांचे लिंक चेक करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केले आहे. तर कटेगे तो बटेगे, बटेगे तो कटेगे. त्यामुळं आपण सगळे एकत्रित होऊन बांगलादेशवरती जी हिंदू भाऊबंधूवरती अत्याचार होतो त्यासाठी आपण सगळ्यांनी इथं निषेध केला आहे. आणि सरकारला आपण एवढीच मागणी करू का ह्याच्यावरती तातडीने मोठं ॲक्शन करून तिथले हिंदू भाऊबंधूंना आपण वाचवायचा प्रयत्न करावा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.